सर्वांना नमस्कार. पी एम जी एज्युकेशनल चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वीस जुलै वीस जुलैचे दिनविशेष पाहणार आहोत. यामध्ये महत्त्वाच्या घटना, दिनविशेष आणि जन्ममृत्यू याविषयी माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिन. बुद्धिबळ खेळाचा प्रचार व प्रसार करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
आता आपण या दिवशीच्या वीस जुलैच्या महत्त्वाच्या घटना आपण पाहणार आहोत. चौदाशे दोन तैमूरलंगने तुर्कस्तानमधील अंकारा शहर जिंकले. अठराशे सात निकेफोरे निएपस यांना जगातील पहिल्या इंजिनसाठी पेटंट दिले गेले. अठराशे अठ्ठावीस मुंबापूर वर्तमान हे मराठी वृत्तपत्र मुंबईत सुरू झाले. अठराशे एकाहत्तर ब्रिटिश कोलंबिया हा प्रांत कॅनडात विलीन झाला. एकोणावीसशे तीन फोर्ड मोटर कंपनीतून पहिली मोटारगाडी बाहेर पडली. एकोणावीसशे आठ बडोद्याचे महाराज सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांच्या पुढाकाराने बँक ऑफ बडोदाची स्थापना झाली. एकोणावीसशे सव्वीस मेथॉडिस्ट चर्चने स्त्रियांना धर्मगुरू होण्याची परवानगी दिली. एकोणावीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, क्लाउस व्हॉन स्टाउफेनबर्गने केलेल्या प्राणघातक हल्ल्यातून ॲडॉल्फ हिटलर बचावला. एकोणावीसशे एकोणपन्नास इस्रायल व सिरियाने शांतता करार केल्यामुळे नऊ महिने सुरू असलेले युद्ध संपले. एकोणावीसशे बावन्न फिनलंडची राजधानी हेलसिंकी येथे पंधराव्या ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झाली. एकोणावीसशे साठ सिलिमाओ भंडारनाईके श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी. एकोणावीसशे त्र्याहत्तर केनियाचे अर्थमंत्री जुलियस कियानो यांनी जाहीर केले की देशातील आशियाई लोकांचे उद्योगधंदे वर्षअखेरीस सक्तीने बंद करण्यात येतील. एकोणीसशे शहात्तर मंगळावर प्रथमच व्हायकिंग एक हे मानवरहित अंतराळयान उतरले. एकोणावीसशे एकोणनव्वद म्यानमारच्या सरकारने ऑंग सान सू कीला नजरकैदेत टाकले. दोन हजार अभिनेते दिलीप कुमार यांना राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार जाहीर. दोन हजार पंधरा पाच दशकानंतर अमेरिका आणि क्युबा यांच्यामध्ये राजनयिक संबंध पुन्हा सुरू झाले. एकोणावीसशे चोवीस बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना. आता आपण वीस जुलै रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. तीनशे छप्पन्न तीनशे छप्पन्न इसवी सन पूर्व मॅसेडोनियाचा राजा अलेक्झांडर the great यांचा जन्म. अठराशे बावीस जनुकांची संकल्पना मांडणारा जर्मन जीवशास्त्रज्ञ ग्रेगोर मेंडेल यांचा जन्म. अठराशे छत्तीस ज्वरमापीचा शोध लावणारे doctor sir Thomas Clifford Allbutt यांचा जन्म. अठराशे एकोणनव्वद बी सी सीचे सहसंस्थापक जॉन रीथ यांचा जन्म.
एकोणावीसशे एकोणावीस माउंट एव्हरेस्ट सर्वप्रथम चढाई करणारे न्यूझीलंडचे गिर्यारोहक सर एडमंड हिलरी यांचा जन्म. एकोणीसशे एकवीस बनारस घराण्याचे नामवंत तबलावादक पंडित सामताप्रसाद यांचा जन्म. एकोणावीसशे एकोणतीस हिंदी चित्रपट अभिनेता राजेंद्र कुमार यांचा जन्म. एकोणावीसशे शहात्तर भारतीय क्रिकेट खेळाडू देवाशिष मोहंती यांचा जन्म. आता आपण वीस जुलैला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहणार आहोत. एकोणावीसशे बावीस रशियन गणितज्ञ आंद्रे मार्कोव यांचे निधन. एकोणावीसशे सदोतीस रेडिओचे संशोधक गुग्लिएल्मो मार्कोनी यांचे निधन. एकोणावीसशे शेहेचाळीस कादंबरीकार, साहित्यिक, समीक्षक आणि तत्त्वचिंतक वामन मल्हार जोशी यांचे निधन. एकोणावीसशे एक्कावन्न जॉर्डनचा राजा अब्दुल्ला पहिला यांचे निधन. एकोणावीसशे पासष्ट क्रांतिकारक बटुकेश्वर दत्त यांचे निधन. एकोणावीसशे बहात्तर अभिनेत्री गीता दत्त यांचे निधन. एकोणीसशे त्र्याहत्तर अमेरिकन अभिनेता आणि मार्शल आर्ट तज्ज्ञ ब्रुसली यांचे निधन. एकोणावीसशे पंचावन्न राष्ट्रीय गायक शंकरराव बोडस यांचे निधन. दोन हजार तेरा भारतीय राजकारणी खुर्शीद आलम खान यांचे निधन. दोन हजार वीस भारतीय राजकारणी व सामाजिक न्याय नेते अवमेद सिंग यादव यांचे निधन. दोन हजार वीस ओडिया चित्रपट अभिनेते, राष्ट्रीय पुर चित्रपट पुरस्कार विजेते विजय मोहंती यांचे निधन. दोन हजार वीस भारतीय मुस्लिम विद्वान सलमान मझिरी यांचे निधन. दोन हजार तेरा फ्रेंच फार्मासिस्ट पियर फॅब्रचे संस्थापक यांचे निधन. एकोणीसशे सत्याहत्तर अमेरिकन रेकॉर्ड उत्पादक रेकॉर्ड प्लांटचे सहसंस्थापक गॅलरी केलग्रेन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये वीस जुलैचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.